नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत आणि ज्या तुमच्या नवी मुंबई महानगरपालिका TAIT आणि TETच्या एक्झामसाठी उपयोगी ठरतील. तर चला सुरुवात करूयात प्रश्नांना आणि पाहूयात आपला पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथांचे देखावे सादर करण्यात आले? तर याचे अचूक उत्तर आहे सुवर्ण भारत वारसा आणि विकास. भारतातील कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू करण्यात आला आहे? तर याचे अचूक उत्तर आहे उत्तराखंड. महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर याचे अचूक उत्तर आहे राहुल पांडे. देशाचे आर्थिक सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर देशाचे आर्थिक सल्लागार म्हणून व्ही नागेश्वर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 कोणाला देऊन सन्मानित करण्यात आले? तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 हा राम सुतार यांना देण्यात आला. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर 59वा ज्ञानपीठ पुरस्कार हा विनोद कुमार शुक्ला यांना मिळाला आहे. सुनीता विलियम्स या पृथ्वीवर किती दिवसांनी परतले आहेत? तर सुनीता विलियम या पृथ्वीवर 286 दिवसानंतर परतले आहेत. सेबीचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहे? तर सेबीच्या 11व्या अध्यक्षाचे नाव आहे तुहिन कांता पांडे. ऑस्कर पुरस्कार 2025 सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला? तर अनोरा या चित्रपटाला 2025चा ऑस्कर पुरस्कार भेटलेला आहे. आसाम वैभव 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? राणा प्रताप कलिता. RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली? तर RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी पूनम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत कोणी मांडले?
तर वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक किरण रिजिजू यांनी मांडले होते. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन दिनेश वाघमारे यांची महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून निवड झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली आहे? तर टाटा मोटर्सने विकी कौशल याची कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून यावर्षी नियुक्ती केली आहे. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर केरळ हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर अजय सेठ यांची भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. BCCIच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुण मिश्रा यांची BCCIच्या लोकपाल पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर आहे न्यायमूर्ती Arun Mishra. Khelo India para athletic स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर 23 पदके ही खेलो इंडिया पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन हे नागपूर येथे आयोजित करण्यात आले होते. 2024 मध्ये चहा निर्यातीत भारताचा कितवा क्रमांक राहिला आहे? तर 2024 मध्ये चहा निर्यातीत भारताचा दुसरा क्रमांक राहिला आहे. यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार हा विजय केळकर यांना जाहीर झाला आहे.
महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मुकेश खुल्लर यांची महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. भारतीय बँक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर CS Shetty यांची निवड झालेली आहे. केंद्रीय प्रदूषण आणि नियंत्रण महामंडळाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात किती नद्या गंभीररित्या प्रदूषित आहेत? तर केंद्रीय प्रदूषण आणि नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार महाराष्ट्रामध्ये तब्बल 56 नद्या ह्या गंभीररित्या प्रदूषित आहेत. सरस्वती सन्मान 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर सरस्वती सन्मान 2024 हा भद्रेश दास यांना जाहीर झाला आहे. भारत आणि रशिया यांच्यात इंदिरा 2025 अभ्यासाचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर भारत आणि रशिया यांच्यामध्ये इंदिरा 2025 या सैनिकी अभ्यासाचे आयोजन चेन्नई येथे करण्यात आले होते. नॅशनल वुमेन्स हॉकी लीग 2024-25चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर नॅशनल वुमेन्स हॉकी लीग 2024-25चे विजेतेपद हरियाणाने जिंकले आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर पृथ्वीराज मोहोळ हा 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता ठरला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच व्हिडिओ अजून घेऊन येणार आहोत. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.